Nagpur आत लोकसभेसाठी काँग्रेसनं उमेदवार जाहीर केला नाही तर भाजप जोरदारपणे कामाला लागलेली आहे. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं मुख्य निवडणूक प्रचार कार्यालय सज्ज झालेलं आहे. गडकरींचा प्रचार संचलित करण्यासाठी विशेष टीमही तयार करण्यात आलेली आहे. नितीन गडकरींचं मुख्य प्रचार कार्यालय हे अशा प्रकारे सज्ज झालेलं आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण झी 24 तासवर या कार्यालयाची पाहतोय. इथूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
Nagpur लोकसभेसाठी भाजपाने Nitin Gadkari यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यानंतर भाजप सुद्धा जोमात अशी कामाला लागलेली आहे. आता आपण लोकसभेच्या Nagpur मतदारसंघाच्या भाजपाच्या मुख्य प्रचार कार्यालयात आहे आणि त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहे ती आपण झी 24 तासवर बघू शकतो. गणेशपेठ परिसरामध्ये हे मुख्य प्रचार कार्यालय भाजपाचं लोकसभेचं आहे आणि याचं हे संपूर्ण चित्र आपण बघू शकतो. भाजपाने कशा जोमात तयारी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसमावेशक या थीमवर जणू काही हे संपूर्ण कार्यालय
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
उभं केलेलं दिसून येत आहे. नितीनजींचं लोकसभेसाठी जोरदार अशी तयारी, जोमात अशी तयारी भाजपाने केली आणि याचं एक सर्वसमावेशक चित्र जे संघटनात्मक सगळ्या लोकांचा विचार करून हे कार्यालय उभं करण्यात आलं.
हो, आपण बघितलंच असेल आता की आतापर्यंत महानगराचं नेतृत्व ज्यांनी केलं असे सगळे पक्षाचे अध्यक्ष, त्यांचंही इथे प्रतिनिधित्व आपल्याला दिसायला मिळेल. त्यानंतर सगळ्या प्रकारचे आमदार, आतापर्यंत राहिलेले आमदार, खासदार, सगळे माजी, यांचंही इथे प्रतिबिंब दिसत आहे. आणि नितीनजींनी जे काही या 10 वर्षात कार्य केलं आहे ते सर्व छोट्या याच्यातून आपल्याला प्रतिबिंबित करायसाठी म्हणून या प्रकारचे सगळे होर्डिंग लागलेले आहे आणि कार्यालय निवडणुकीच्या दृष्टीने परिपूर्ण सज्ज आहे.
प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा विचार अगदी कार्यालय साकारताना सुद्धा या सगळ्यांनी केलेला दिसून येतो. अतिशय जोमात अशी तयारी भाजपाकडून करण्यात आलेल्याची या कार्यालयाच्या रूपात सुद्धा दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.